वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणार जयंत पाटील. सांगलीवाडीमध्ये जयंत जनसेवा जनतेच्या कार्यालयाचे उद्घाटन. हिंदवी जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अभिजित कोळी यांनी सांगलीवाडीतील लोकांसाठी विविध प्रकारचे दाखले व उतारे मोफत आणि घरपोच उपलब्ध करून देणाऱ्या जयंत जनसेवा जनतेच्या कार्यालयाचे जयंत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाला माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी स्थायी सभापती हरिदास पाटील, राहुल पवार, सचिन जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. जयंत जनसेवा या उपक्रमाविषयी माहिती देताना अभिजित कोळी यांनी सांगलीवाडीतील लोकांनी योग्य कागदपत्रे दिल्यानंतर जन्म मृत्यू दाखले, आधार, पॅन कार्ड, बँकांमध्ये खाती उघडणे, शॉप ॲक्ट आदी विविध दाखले तसेच सातबाऱ्यासह अन्य उतारे मोफत व घरपोच उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. सर्वसामान्यांच्या मदतीसाठी धावून जाणाऱ्या अभिजित कोळी यांनी सांगलीवाडीसारख्या भागातील लोकांना दाखले व उतारे मोफत आणि घरपोच उपलब्ध करून देणे सुरू केलं आहे. ही आगळी वेगळी सेवा असून त्यांचा हा उपक्रम कौतुकास्पद व स्तुत्य आहे. जयंत पाटील म्हणाले, समाजामध्ये काम करत असताना लोकांची साथ असली की काहीही शक्य होऊ शकतं. समाजकार्यात अभिजित सारखे युवक पुढे आले तर गोरगरिबांना नक्कीच मोठा दिलासा मिळेल. अशी चांगली कामे करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहणार असल्याचे सांगितले. अभिजित कोळी यांनी घरपोच 100 लोकांना अन्नदान, बैलगाडी शर्यती याबरोबरच आता दाखले आणि उतारे घरपोच देणारा उपक्रम सुरू करून कोळी यांनी लोकांच्या हिताचे कार्यक्रम हाती घेतले आहेत. सामाजिक कार्यातून ते पुढे येत असून त्यांनी सुरू केलेला मोफत दाखले व उतारे घरपोच देण्याचा उपक्रम यापुढे सर्व नगरसेवकांना त्यांच्या प्रभागात सुरू करावा असे वाटेल, असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं.
अभिजित कोळींनी एक धाडसी पाऊल टाकले आणि जनतेला सर्व सुविधा, सर्व सर्टिफिकेट हे घरपोच देण्याचा आणि मोफत देण्याची व्यवस्था करायचं काम त्यांनी हातात घेतलं आहे आणि असं काम महाराष्ट्रात कुणी केलेलं मला तरी माहीत नाही. आणि त्यामुळं एक मोठं धाडस या भागात अभिजित कोळींसारखा एक युवा नेता करतोय, त्याला शुभेच्छा आज आम्ही सगळ्यांनी दिल्या. आणि या ठिकाणी हे जे जयंत जनसेवा केंद्र त्यांनी उभं केलेलं आहे, त्यातून या भागातल्या जनतेची प्रचंड सेवा होईल असा मला विश्वास आहे. अभिजित कोळींनाही शुभेच्छा. या भागात अभिजितच्या बरोबर काम करणारे युवकांनी प्रचंड मेहनत करायचं आत्तापर्यंत अनुभव त्यांनी दिलेला आहे लोकांना. इथून पुढेही लोकांची सेवा करण्यासाठी ते पुढाकार घेत आहेत.
ही संकल्पना चालू करताना कोणत्याही आपल्या राजकीय पक्षाचं नाव दिलं नाही. याचं कारण म्हणजे कुठल्याही सांगलीवाडीतल्या माणसाला इथं येत असताना हे राजकीय प्रेरित ऑफिस आहे का असं वाटू नये. कुठल्याही माणसाला हे वाटू नये की हे अभिजित कोळीचं ऑफिस आहे. प्रत्येक माणसाला, सांगलीवाडीतल्या घरातल्या प्रत्येक माणसाला असं वाटलं पाहिजे, हे माझं हक्काचं कार्यालय आहे, हे माझं हक्काचं ऑफिस आहे, जिथे जाऊन मी कधीही काम करू शकतो, काम करून घेऊ शकतो. त्यामुळे आम्ही ह्या कार्यालयाला जयंत जनसेवा फाउंडेशन असं नाव दिलेलं आहे. त्या माध्यमातून साहेब आम्ही काम करतोय. सांगली महानगरपालिकेत जरी सांगलीवाडी हे गाव असलं तरी सांगलीवाडी आणि बाकीच्या क्षेत्रात खूप जमीन आसमानचा फरक आहे. सांगलीतल्या नगरपालिकेतल्या क्षेत्रातल्या लोकांच्या अडचणी वेगळ्या आहेत आणि त्याच्या विरोधातच बरोबर सांगलीवाडीच्या.